आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते म्हणजेच मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक रद्द करण्यात आलेला आहे. ओव्हरहेड वायर तुटल्याने निर्णय घेण्यात आलेला आहे. कल्याण ते कसारा दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली होती. ओव्हरहेड वायर तुटल्याने वाहतुकीवर परिणाम झाला होता. त्यामुळे आणखी अडचणी होऊ नये, अडचणी निर्माण होऊ नये म्हणून मध्य रेल्वेने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक रद्द करण्यात आलेला आहे. ओव्हरहेड वायर तुटल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कल्याण ते कसारा दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली होती आणि ओव्हरहेड वायर तुटल्याने वाहतुकीवर परिणाम होतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक रद्द करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे ही.
नक्कीच प्रज्ञा, मेगा ब्लॉक म्हणजे रविवार म्हणजे मेगा ब्लॉकचा दिवस असं मध्य रेल्वेचं ठरलेलंच आहे.
जी
परंतु ज्या पद्धतीने आज मुसळधार पाऊस चालू आहे, या मुसळधार पावसाच्या दरम्यान तानचेत आणि उंबरमाळी या स्टेशन दरम्यान काही झाडांची झुडपं पडली होती, ती वायर हेडवर पडल्यामुळे ती वायर हेड तुटल्या होत्या आणि त्यामुळे आता ते काम जे आहे ते सुरू आहे.
जी
तांत्रिक जो बिघाड झाला होता त्याच्यामुळे कसारा ते कल्याणच्या दरम्यानच्या लोकलवर परिणाम घडला होता आणि आज नेमकी सुट्टी असल्यामुळे चाकरमान्यांची इतकी गर्दी दिसत नाही, परंतु जास्तीत जास्त मुसळधार पाऊस आल्यामुळे काही अडचणी येत आहेत काम करायला, परंतु आता मोठ्या प्रमाणात हे काम सुरू झालेलं आहे.
जी
त्यामुळे परिणाम स्वरूप हा जो मेगा ब्लॉक आहे तो रद्द करण्यात आलेला आहे असा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतलेला आहे.
जी
आणि मुळात ही जी रेल्वे जी कसारा ते अपडाऊनच्या ज्या दिशेने जे धाव घेते त्या रेल्वेच्या अंतर्गत आता कुठेतरी ही वायर हेड पूर्णपणे काम करण्याचं दुरुस्तीचं काम सुरू आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.